राम राम.
राम राम.
तुम्ही घेतली काही?
हो.
बरं बरं. मुरा जातीची म्हैस आहे, हे पिल्लू आहे तिचं. बरं, कशी घेतली?
ही घेतली साठ हजार रुपये.
साठ हजार रुपयाला घेतली. दूध किती आहे?
दूध अं, सात लिटर गॅरंटी.
सात लिटर. किती दिवस झाले वेलेली असेल?
ही झालेला दहा बारा.
दहा बारा दिवसाची असेल. साठ हजार रुपयाला खरेदी केली. काय नाव आपलं?
राम आठवडे.
गाव भाटीपुरी, जिल्हा जालना.
जिल्हा जालना.
किती तुमच्याकडे अशा?
असे हे तीन चार आहे.
तीन चार आहे. सगळं दुधाचेच आहे का?
हो, काही का आपण काही
दूध कुठं टाकता, डेअरीला का?
डेअरीला.
डेअरीला. किती फॅट बसतो बरं?
चांगल्या म्हशी तो सातचा आठचा कंपल्सरी सहा लागून सर.
बरं बरं. आता ही मुरा आहे.
हो.
मुराला फॅट कमी आहे का जास्त आहे जाफरपेक्षा?
नाही, हिचा तरी सातचा भेट लागला.
सातचं फॅट लागतं.
ती म्हैसाना.
बरं बरं. बघू शकता मित्रांनो, साठ हजार रुपयाला खरेदी केलेली म्हैस आहे. लहान मापाची आहे पण चांगली क्वालिटीची म्हैस आहे. नाही ते.